शेतकरी बंधूंनो, सोयाबीन पिकामध्ये भरघोस फुटवा लागण्यासाठी पेरणी अगोदर शेतकरी बांधवांनी काही गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, तरच सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त असा फुटवा लागणार व उत्पादनही चांगलं मिळणार. मित्रांनो, त्यामध्ये मी तुम्हाला 4 गोष्टी सांगणार आहे. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे की फुटवा येणाऱ्या वाणाची निवड करावी. मित्रांनो, उंच वाढणारे वाण व पसरणारे वाण असे दोन प्रकारचे वाण असतात. तर ज्या वाणामध्ये फुटवा लागतो अशा वाणाची निवड करणे अत्यावश्यक आहे. दुसरी गोष्ट आहे की युरिया खताचा अतिरेक वापर टाळावा. मित्रांनो, युरिया म्हणजे नत्रयुक्त खत आहे. नत्रयुक्त खताचा वापर सोयाबीन पिकामध्ये अतिरेक केला तर आपली सोयाबीन फक्त वाढते, फुटवा कमी लागतो व उत्पादनातही मोठी घट दिसून येते. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे की स्फुरदयुक्त व गंधकयुक्त खताचा वापर करावा. म्हणजे ज्या खतामध्ये स्फुरद आहे व ज्या खतामध्ये गंधक आहे अशा खताचा वापर केल्यास सोयाबीन पिकामध्ये फुटव्यांची संख्या चांगली लागते. त्याचबरोबर मित्रांनो, योग्य अंतर ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये फुटवा चांगला लागण्यासाठी आपल्या सोयाबीन पिकाच्या शेतात जर हवा खेळती असेल तर नक्की फुटव्यांची संख्यासुद्धा चांगली लागते. त्यामुळे जर तुमची जमीन भारी असेल तर तुम्ही टोकन पद्धतीने लागवड करू शकता किंवा 60 सेंटीमीटर दोन वळीतील अंतर ठेवून पेरणी करू शकता. म्हणजे योग्य अंतर ठेवणे हे सुद्धा सोयाबीन पिकामध्ये फुटव्यांची संख्या लागण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, वरील गोष्टी तुम्ही फॉलो करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.